Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरातील ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात माझी वसुंधरा अभियान तसेच स्वच्छता महाराष्ट्र मिशन मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता पतंगोत्सव साजरा केलाय. यावेळी विद्यार्थ्यांनी सोनेश्वर महादेव मंदिर परिसर येथे निसर्गरम्य वातावरणात शैक्षणिक खेळांसोबत पतंग उडवण्याचा आनंद लुटला. त्याचबरोबर स्वच्छता प्रामाणिकपणा या चर्चासत्रात मनमोकळेपणाने सहभाग घेतला आणि निर्णय प्रक्रियेमध्ये आपले मतही व्यक्त केले. मंदिर परिसरात वेगवेगळ्या रंगांचे उंच उडणारे पतंग पाहून मंदिरात येणारे भाविक देखील उल्हासित झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. विद्यार्थ्यांचे उंच गेलेले पतंग आणि विद्यार्थ्यांचा उत्साह पाहून विद्यालयाचे प्राचार्य आर जे सोनवणे सर यांना सुद्धा पतंग उडवण्याचा मोह आवरता आला नाही. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना उंच गेलेल्या पतंगाप्रमाणे उंच स्वप्न बघून त्याप्रमाणे कृती करण्याचा सल्ला दिला. एक दिवस विद्यार्थ्यांना विनादप्तर बोलावून विद्यार्थ्यांचा उत्साह व त्यांच्यातील कलागुणांना संधी मिळावी यासाठी आवड निर्माण करण्यासाठी मुलांना आकर्षक पतंग खेळाचे आयोजन करून एक आगळा वेगळा पतंग उत्सव या उपक्रमाअंतर्गत शिक्षक योगेश रामधन बावस्कर यांनी पार पाडल्याबद्दल संस्थेचे संचालक मंडळ व विद्यालयाचे प्राचार्य आर जे सोनवणे यांनी त्यांचे कौतुकही केले.
वंदे वंदे बोलो भारत माता की बम बम.
बम बम श्री शिवाय श्री शिवाय बम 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 श्री शिवाय श्री शिवाय.
नऊ आठ सात पाच सहा. मासे रंगीबेरंगी मासे दिसतायत का? वा रे वा, वा रे वा. दहा नऊ आठ सात चार. जोरात पडायचंय, मधात थांबायचंय आणि मासे पकडा. काय मासे पकडा. स्टार्ट. एक दहा नऊ आठ सात सहा पाच चार. मासे पकडा. स्टार्ट. पडा. दहा नऊ आठ सात. परत थांबायचं नाही, पकडायचंय, पळायचंय. चार तीन. मासे पकडा.
मुली पण पतंग उडवतात. दर्जा मागे नको जाऊ रे, ए बाळ मागे नको जाऊ, पुढे.
आलो तो आलो.
हा कोणाचा आहे? थांब रे,
अरे आले असं.
थांब थांब. दे रे ढील, दे रे ढील, दे रे ढील, दे रे ढील, दे रे ढील.
सर हात लागला माझा.
ये घे, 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 घे. कापला. घे, माझा. ये घे, ये ग, ये रे माझा. ज्ञानगंगा माध्यमिक विद्यालयाचे इयत्ता पाचवीचे विद्यार्थी पतंग उडवण्याचा आनंद त्या ठिकाणी घेत आहेत. उंच उंच पतंग गेलेले आहेत. हे बघा, सुरेख पतंग उडत आहेत. पतंग ढील देतानाचे काही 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 काहींचे पतंग खाली आलेले आहेत.
चिकट टेप द्यावर सर.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.